तांडेल मिसळमध्ये मी आहे.
तो 100 वर्षापूर्वीच आहे त्यात.
म्हणजे हे 100 वर्षापूर्वीचं हॉटेल आहे. ही आहे पेणची तांडेल मिसळ. हे आहे पेणमधील दहीवडा. 100 वर्ष जुनं हॉटेल आहे पेणमध्ये, क्षुधा शांती हॉटेल.
कोकणातून येऊन काहीही हातात नसताना, काही भांडवल खिशात नसताना इकडे काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कामं करून त्याच्यानंतर स्ट्रगल करून आज आम्हाला त्यांचं नाव लौकिक दादा ठाकूर या नावाने आमचं हॉटेल ओळखलं जातं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या ब्लॉगमध्ये. मी आलो पेणला. पेणचे गणपती फेमस आहेत, पापड फेमस आहेत आणि पेणचे पोहेसुद्धा फेमस आहेत. त्याप्रमाणे पेणमध्ये अनेक खवय्ये आहेत आणि या खवय्यांचे अनेक हॉटेल्ससुद्धा आहेत. स्ट्रीट फूड आहे, मिसळ आहे, वडापाव, भजीपाव, अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत. त्या पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी मी पेणला आलो आहे. तर पेणमधले पदार्थ आहेत ना, ते मला सांगणार आहे माझा मित्र आहे निखिल पाटील. त्याला विचारणार आहोत पेणमध्ये काय काय खाण्यासारखं आहे आपल्याला. चला बघूया. तर पेणमध्ये आहे मी आणि निखिल पाटील आपला मित्र आपल्यासोबत आहे.
हॅलो.
तर निखिल, सांग मला इथे काय मिळेल आपल्याला मिसळपावमध्ये वगैरे?
आपल्या मिसळपावमध्ये तांडेल मिळेल आणि उपहारमध्ये मिळेल.
मिसळपावमध्ये ना?
हां, मिसळपावमध्ये.
आणि जर भजी किंवा वडापाव वगैरे खायचे असेल तर?
तर हरीमध्ये, हरी बाजारपेठेत हरी म्हणून आहे, त्यांच्याकडे भेटेल.
हरी वडापाव आणि भजी ना?
हां, वडापाव आणि भजी दोन्ही.
ओके. आणि मिसळसाठी तांडेल मिसळ ना? पेणची फेमस आहे, मी ऐकलं होतं त्या मिसळबद्दल.
tandel misal. हो. आणि एक हॉटेल आहे सुदान शांती हॉटेल, तिथे व्हेज फूड एकदम चांगलं मिळतं.
म्हणजे सगळं फूड, पूर्ण जेवण.
हां, सगळं व्हेज.
तर निखिलने हे काही आपल्याला सजेशन दिलेत पेणमध्ये, तर ते आपल्याला ट्राय करायचं आहेत. तांडेल मिसळ खायला पांद्या जातोय, चला बघूया. तर पेणच्या तांडेल मिसळमध्ये मी आलोय आणि पेणमध्ये आहे ना सगळ्यात ही फेमस मिसळ आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये ना मागे खवय्यांनी रँकिंग दिली होती पूर्ण मिसळला महाराष्ट्रातल्या, तर त्या रँकिंगमध्ये या मिसळचा समाविष्ट होता. पेणच्या तांडेल मिसळ आहे. पेणमध्ये कोणाला विचारलं ना तर कोणीही सांगेल, नगर परिषद आहे ना ऑफिस, तर त्याच रोडला ही मिसळ आहे, खूप फेमस आहे. मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय तांडेल मिसळ, बघूया टेस्ट. 2 पाव आहेत आणि कांदा आणि शेव आहे छोटी, आणि बाकी रस्सा वगैरे नॉर्मल मिसळसारखीच आहे, काय एक्स्ट्रा दही वगैरे काही टाकलं नाही आणि त्याची खरं तर गरजच नसते. आपल्याला जर थाळीच खायची असेल ना तर मग नॉर्मल दुसरी थाळी घालू शकतो ना, पण ऑथेंटिक जसं आपल्याला बेसिक वडापाव असतो ना तशी बेसिक मिसळ असेल ना तीच भारी वाटते. नाहीतर आपण उगीचच गुलाबजाम किंवा दही वगैरे टाकणार ना, तर ते नाही. अस्सल मिसळचे जे खवय्ये आहेत ना त्यांना बेसिक मिसळच पसंत असते. तर मी या तांडेल मिसळचा पहिला घास खाऊन बघतो.
झणझणीत आहे एकदम, असं दिसत नाही आहे रस्सावरती तरी वगैरे जरी आली दिसली नाही ना तरी ठसका लागावं अशी एकदम झणझणीत मिसळ आहे. आज वाटण्याची मिसळ आहे. नॉर्मली सगळीकडे मटकी वगैरे असते ना, पण ही मिसळ आज वाटाण्याची आहे. भारी आहे, चांगली चव आहे. असं जी कोकणातली जी चव आहे ना, कोकणातल्या मिसळची चव आहे, तर त्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच ही कोकणातली मिसळ ट्राय करतोय. म्हणजे मुंबईच्या बाहेरची, पनवेलच्या बाहेरची मिसळ पहिल्यांदाच ट्राय करतो या साईडची पेणची. आणि या Pen Food Vlog ची सुरुवात या तांडेल मिसळने झाली आहे. तर आता मी जास्त वेळ वाया नाही घालवत आणि आडवा हात मारून टाकतो या मिसळवर. आतमध्ये बटाटा वगैरे टाकलाय, म्हणजे आपण थोडा त्याच्यात रस्सा वडा वगैरे असतो ना त्या टाईपचा, पण वडा नाही आहे, थोडा बटाटा वगैरे मिक्स करून असा एक त्यांचा एक पॅटर्न आहे मिसळचा. तांडेल मिसळमध्ये मी आहे आणि हे तांडेल मिसळ एवढं जुनं हॉटेल आहे ना पेणमधलं, खूप फेमस हॉटेल आहे. आणि त्या हॉटेलचे ओनर योगेशदादा तांडेल आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, किती वर्षापासून आपलं हॉटेल आहे?
हॉटेल तसं फार जुनं आहे, 100 वर्षापूर्वीचं म्हणा. पण ते पांडुरंग खरे यांचं हॉटेल होतं पूर्वी. त्यांनी माझ्या वडिलांना चालवायला दिलं. एक 50 एक वर्षापासून आमच्या हातात आहे.
म्हणजे 50 वर्षापासून तुम्ही चालवता, त्याच्या अगोदर खरे होते त्यांच्याकडे, ते किती वर्षापासून होते अगोदर हॉटेल?
आम्ही चालवतो. खरे ते जवळजवळ 100 वर्षापूर्वीच आहे त्यांचं.
म्हणजे हे 100 वर्षापूर्वीचं हॉटेल आहे. तर हे पहिल्यापासून असंच आहे की अगोदर काही वेगळं होतं चालत?
आता हे रिनोव्हेट झालं, नवीन कन्स्ट्रक्शन झालं एक 6-7 वर्षापूर्वी. त्यानंतर त्याच्या आधी एक चाळवाजा छोटंसं हॉटेल होतं, छोटंसं दुकान होतं असं चाळीसारखी इमारत होती, त्यात आम्ही होतो पूर्वी.
तर पेणमध्ये काय स्पेशल आहे या हॉटेलमध्ये, म्हणजे मिसळसोबत अजून काही काही?
आणि मिसळसोबत आमचा वडापाव पण फेमस आहे, वडा रस्सा दिला जातो आणि चहा कॉफीसुद्धा लोकांना आवडतो.
ओके, म्हणजे जे महाराष्ट्रीयन पदार्थ आहेत अस्सल महाराष्ट्रीयन, ते फक्त आपण इथे देतो.
<laughs> हे हां,
टायमिंग किती असतं सकाळी?
बरोबर. टायमिंग सकाळी 7:30 ते दुपारी 2 आणि 4 ते 9 रात्री.
म्हणजे 2 ते 4, 2 ते 4 बंद असतं.
2 ते 4 बंद असतं. हां, कामगारांना जेवायला सुट्टी.
ठीक आहे. तर हे पेणमधील सगळ्यात जुनं हॉटेल आहे, तांडेल आप्पा स्नॅक्स. तर तांडेल मिसळ म्हणून फेमस आहे आणि ह्या हॉटेलची मिसळ खूप फेमस आहे पेणमध्ये वगैरे. आणि खूप जुनं, एवढं जुनं हॉटेल आहे, म्हणजे जवळजवळ 100 वर्षांपूर्वीचं हे हॉटेल आहे.
मिसळची प्राईज आहे 68 रुपीज, 68 रुपयाला मिसळ आहे. आणि बाकी रसावडा किंवा misal pav, उसळपाव, चहा, कॉफी, vada pav, भजी वगैरे हे सगळे पदार्थ इथे मिळतात. तर पेणला आलात ना तर फर्स्ट प्रायोरिटी आहे हे आप्पा तांडेल मिसळ, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. पेणमधल्या दुसऱ्या प्रसिद्ध आणि सगळ्यात जुन्या हॉटेलमध्ये मी आलो आहे. सुधा शांती भुवन हॉटेलचं नाव आहे. बाजारपेठेमध्ये हे हॉटेल आहे आणि इथे ना अस्सल महाराष्ट्रीयन पदार्थ मिळतात. त्यामध्ये उपवासाचे सगळे पदार्थ, खिचडी वगैरेपासून ते चाट किंवा vada pav, भजीपाव, misal pav, दहीवडा वगैरे असे खूप पदार्थ मिळतात. आणि हे पेणमधील खूप जुनं हॉटेल आहे आणि एकदम स्वच्छता किंवा चांगलं जेवणाचं ठिकाण आहे ना या पेणमधलं, तर एक नंबरची पसंती आहे ह्या हॉटेलला. तर या सुधा शांती भुवनमध्ये मी आलो आहे, चला बघूया. शांती भुवनमध्ये मी आहे आणि पेणमधलं खूप जुनं हॉटेल आहे, एक एकदम ऑथेंटिक महाराष्ट्रीयन हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलचे ओनर आहेत. तर नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं आमच्या या पारंपरिक आणि जुन्या म्हणजे वर्षानुवर्षाची रुचकर परंपरा असा आमचा एक लोगो आहे.
बरोबर.
शिवमुद्रेच्या ह्याच्यामध्ये तो केलेला आहे.
हां,
आणि साधारणतः आमची ही माझी जनरेशन तिसरी आहे, चौथी जनरेशन आता जॉबसाठी गेलेली आहे आणि तिसरी जनरेशन, माझं वय आता 60 आहे.
ओके. म्हणजे तिसरी पिढी ह्या हॉटेल व्यवसायामध्ये आहे आणि इथेच आहे अजून.
हो, तिसरी पिढीचे. आणि माझा मोठा भाऊ आहे सतीश ठाकूर, विनायक ठाकूर म्हणून त्यांचं नाव, ते साधारणतः 66 वर्षांचे,
हां हां, ओके. मग हे हॉटेल 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष झाले.
100 वर्षापेक्षा जास्त.
तर इथे काय स्पेशल काय असतं म्हणजे नेहमी?
आपल्या इथे इन जनरल सर्व प्रकारचं फरसाण, त्याच्यानंतर स्वीट्स हे आहेत, हे सगळं खवा किंवा मिक्स फरसाण हे सगळं आपण इथे स्वतः बनवतो.
हां, ओके
रेडीमेड फरसाण वापरत नाही. आपल्या इथली मिसळ किंवा जे काही आपण पदार्थ इथे बनवतो त्याच्यामध्ये आपण बनवलेले इथले होममेड इन्ग्रेडियंट असतात. हां हां.
ओके, सगळे म्हणजे पदार्थामध्ये जे सगळे टाक.
आणि खवासुद्धा आपण इथे बनवतो आणि त्याच्यापासून होणारी वस्तू गुलाबजाम असेल, दुधी हलवा असेल, पेढा असेल, बर्फी असेल, असं सगळं आपण इथे बनवतो. म्हणजे कुठल्याही प्रकारचा वस्तू बाहेरून घेऊन आपण त्याच्यावर प्रक्रिया करून बनवत नाही. शक्यतो निर्भेळ मिळावं, शक्यतो प्युअर आणि शुद्ध आणि सात्विक मिळावं असा आपला हेतू असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या
खूप छान आहे, कारण आताच्या जमान्यामध्ये ना, म्हणजे आताच्या ह्याच्यात तर एवढं स्ट्रीट फूड आहे किंवा एवढं जंक फूडमध्ये झाले ना, तर असे खूप म्हणजे जुन्या पद्धतीचे खूप हॉटेल्स जे पारंपरिक आपली महाराष्ट्रीयन कमी होत चाललेत, खूप कमी मिळतात.
हो हो कमी होत चाललेत,
अशा जशा ज्या जुन्या सिटीज आहेत बाजारपेठा, तर त्याच्यामध्ये एखाद दुसरं असतं जुन्या जुन्या बाजारपेठांमध्ये, तर त्यातीलच पेणमध्ये हे हॉटेल आहे.
कमी होत चाललेत, कमी होत चालले. हो हो. कुठे ना कुठे जुन्या पद्धतीचं आपलं 2-3 पिढ्यांचं चालवलेलं हॉटेल आत्तापर्यंतची फार आता संख्या दुर्मिळ होत चालली.
कमी होत चालली आहे.
कारण एक जॉब, नवीन पिढीचं शिक्षण, त्यांना मिळणारे पॅकेजेस याच्याप्रमाणे ते त्यांचा त्यांचा पुढच्या ह्याचा भविष्याचा विचार करतात.
हां, बरोबर बरोबर.
आपल्याकडे आपल्या वाडवडिलांनी म्हणजे माझे आजोबा शंकर राजाराम ठाकूर आणि दादा ठाकूर असे दोन आजोबा सख्खे भाऊ होते, त्यांनी ह्याची स्थापना केली आणि त्याच्यानंतर मग हळूहळू कोकणातून येऊन काहीही हातात नसताना, काही भांडवल खिशात नसताना इकडे काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची कामं करून त्याच्यानंतर स्ट्रगल करून आज आम्हाला त्यांचं नाव लौकिक दादा ठाकूर या नावाने आमचं हॉटेल ओळखलं जातं.
हं, हं, हां, हं, हां. तर का स्पेशल काय आहे तुमच्याकडे, कोणते पदार्थ आहेत जे खाण्यासाठी लंचमध्ये किंवा?
आता आपण मिसळ असते, भाजीपुरी असते, कांदा पोहा, उपमा, गोडशिरा, उपासाच्या ॲटममध्ये 2-3 ॲटम असतात की साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, उपास कचोरी असे.
हं, ओके.
आणि संकष्टी किंवा मोठी एकादशी असेल त्या दिवशी दिवसभर पूर्ण अतिशय चांगल्या प्रकारचे म्हणजे वरीची खांडवी किंवा उपास कचोरी, फराळाची मिसळ, शेंगदाणा उसळ, उपासाची सुकी भाजी असे वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे उपासाचे आयटम असतात, जे सगळी व्हरायटी इथे तुम्हाला मिळू शकते.
हां, हं, हं,
त्याच्यावर खोबरं चटणी दह्यातली वगैरे पारंपरिक जी असते ती मिळते.
ओके.
आणि साधारण दुपारी किंवा दुपारी 2-3 नंतर आमच्या इथे भेळ, शेवपुरी हे नवीन ह्याच्याप्रमाणे लाईट स्नॅक्स असे असतात.
हां, चाटमध्ये.
त्याच्याबरोबर कधी तुम्हाला चाट दहीवडा, कधी चाट समोसा, कधी पंजाबी कचोरी असे वेगवेगळे आयटम असतात.
ओके.
स्वीट्समध्ये पेढा, बर्फी आणि आमचं पारंपरिक सर्वात जुना आयटम श्रीखंडवडी आणि शेव चिवडा, तिखट शेव आणि चिवडा हा आयटम भरपूर फेमस आहे.
हं, अच्छा.
आमच्या 3 पिढ्या आम्ही विकतोय, चौथी पिढी.
पेणमधील 100 वर्ष जुन्या एका हॉटेलमध्ये मी आहे. हॉटेलचं नाव आहे क्षुधा शांती हॉटेल. नावामध्येच आहे ना, त्या नावामध्येच खूप काही दडलेलं आहे. तर क्षुधा म्हणजे मला सरांनी आता अर्थ सांगितला, ताण किंवा भूक, म्हणजे जे आपल्या शरीराची ताण, भूक आणि त्याची शांती म्हणजे क्षुधा शांती. तर हॉटेलचं नाव पण अशा अशा पद्धतीने पहिल्यांदा ठेवली जायची. तर हे 100 वर्ष जुनं हॉटेल आहे. तर सगळं बघितलं ना, वातावरण सगळं जुनं आहे. बाजारपेठेमध्ये महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या छोट्या शहर आहेत ना, छोटी शहर आहेत, तर त्या शहरांमध्ये अशा प्रकारचे हॉटेल तुम्हाला दिसतील. खूप कमी हॉटेल आता होत चालली आहेत, कारण आता कॅफे किंवा बाकी सगळं हॉटेल रेस्टॉरंट संस्कृती येते येते. पण ही जुनी हॉटेल्स अजूनही शाकाहारी काही हॉटेल्स आहेत, ती अशा जुन्या शहरांमध्ये, छोट्या छोट्या शहरांमध्ये अजून आपलं पारंपरिक आणि महाराष्ट्रीयन पदार्थ अजूनही ती जपत आहेत. तर ह्या हॉटेलमध्ये आलो आहे. पहिल्यांदा मी मागवलं आहे वडापावचा. आपल्या वडापावचा खूप मुंबईमध्ये खूप आपण vada pav वगैरे खातो, पण ग्रामीण भागामध्ये ना वडा जास्त खातात, पावाला थोडं कमी महत्त्व असतं काही ठिकाणी. तर बघा, गरम गरम वडा आहे आणि इथलं ना एवढं ऑथेंटिक आहे ना, इथली मिसळ असेल ना तर मिसळमधला फरसाणसुद्धा इथेच बनवतात आणि खूप शुद्ध शाकाहारी आहे. उपवासाला स्पेशल असतं, म्हणजे एकादशी वगैरे असेल तर त्या दिवशी स्पेशल खिचडी किंवा जे पण पदार्थ उपवासाला लागतात वरीचे वगैरे ते सगळे मिळतात. त्याप्रमाणे फराळी मिसळसुद्धा मिळते. तर मी पण हा वडा ट्राय करतो आहे. पेणमधल्या 100 वर्ष जुन्या हॉटेलमधला वडा आहे आणि पाव मुद्दाम नाही घेतला आहे, कारण वडापाव तर स्ट्रीट फूड झाला आहे, आपण नेहमी खातो. पण अशा हॉटेल्समध्ये ना, जुन्या हॉटेल्समध्ये फक्त वडा खायची, कारण वडा प्लेट म्हणून एक वेगळा पदार्थ आहे. आपण वडापाव नॉर्मल म्हणतो, पण वडा प्लेट खायची मजा वेगळीच असते. तर ती जुनी मजा मी आता घेण्याचा प्रयत्न करतो आहे. वडा प्लेटमध्ये बघा मिरची, चटणी आणि वडा एवढंच आहे. आणि चव आहे ना जुनी आठवण आली मला. आपल्या ज्या छोट्या छोट्या शहरांमध्ये हॉटेल्स असताना जुने एकदम, तर त्याची चव आहे खूप वर्षांपूर्वीची. लहानपणी आम्ही वडापाव खायचो असा कोकणामध्ये, तर त्याची आठवण झाली. मस्त चव आहे, चांगली चव आहे. पाव आपण एक दोन खाऊ शकतो, पण अशी वडा प्लेट असेल ना तर आपण 5-6 वडे आरामात हे संपू, आपल्याला कळणार पण नाही. खूप छान चव आहे. आणि अजून खूप पदार्थ आहेत. खरं तर ना मी अजून जाऊन आलो काही ठिकाणी, त्यामुळे मला सगळे पदार्थ ट्राय नाही करता येणार. पण दुसरा अजून एक पदार्थ आहे, तोसुद्धा मी ट्राय करून बघतो आणि तो आहे दहीवडा.
त्याच्यावर तुम्हाला चाट टाईप काय पाहिजे?
तर याच्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. हा नॉर्मल दहीवडा आहे, त्याच्यामध्ये चाट्समध्ये वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, ते आपण घेऊ शकतो. मी हा बेसिक दहीवडा आहे ना तो बघतोय. 2 पीस आहेत दहीवड्यामध्ये. मी तुम्हाला प्राईस सांगतो. 45 रुपीज वडा प्लेट आहे आणि दहीवडा
80.
80 रुपये दहीवडाची प्राईस आहे. वाह बघा कसलं एकदम टेम्पटिंग दिसतंय. आणि दही आहे ना भारी. दहीवडा खूप दिवसानंतर खातोय मी खरं तर, पण खूप छान टेस्ट लागली मला दहीवड्याची. आणि असं वाटलं की घरी बनवतो ना आपण घरगुती जेवण, त्या टाईपचं सगळं आहे. म्हणजे दहीवडा असेल किंवा बटाटावडा असेल, म्हणजे घरगुती चव आहे. बाहेर जाऊन आपण बाहेरचं खाणं अलाउड नसतं किंवा बाहेरच्या खाण्याने थोडंफार परिणाम होतात, परंतु इथे आपण जरी रोज जरी जेवलो ना तरी आपल्याला काहीच होऊ शकत नाही किंवा आपली तब्येत चांगली राहील, घरगुती जेवण जेवल्यासारखं होईल याची मी गॅरंटी देतो. खूप छान हॉटेल आहे आणि इथलं वातावरण बघून ना पुन्हा एकदा काही वर्ष मागे गेल्याची आठवण आली. म्हणजे जे पारंपरिक आपलं महाराष्ट्रीयन हॉटेल असतं तर त्याची आठवण झाली मला.
भारी, एक नंबर आहे. अगदी नावाप्रमाणे ना क्षुधा शांती म्हणजे मन तृप्त झालं किंवा भूकच नाही, भूक तहान काय मन पण एकदम तृप्त होऊन गेलं. तुम्ही पेनला आलात ना तर मी हे तुम्हाला दोन हॉटेल सांगितले. तांडेल मिसळ आहे एक, आता अगोदर आपण जाऊन आलो ते, आणि त्यानंतरचं हे हॉटेल आहे क्षुधा शांती हॉटेल, खूप छान आहे. तर पेनच्या या 100 वर्ष जुन्या क्षुधा शांती हॉटेलमधलं ना हे स्पेशालिटी आहे. बघा, बघितलं ना तरी मन भरून जातं एकदम. आणि स्वीट्समध्ये श्रीखंड आहे आणि घरगुती आहे, म्हणजे इथे बनवलेलं आणि अतिशय शुद्ध आहे. त्याचप्रमाणे बासुंदीसुद्धा आहे. आणि ही आहे मिसळ. मिसळ बघा, नॉर्मल मिसळ मिळते ना त्यापेक्षा वेगळी मिसळ आहे. पुढ्यात ठेवताच ना तिचा एक चांगला सुवास आहे किंवा त्याचा फ्रेग्रन्स आहे तो एकदम दरवळतो. आणि त्याप्रमाणे उपवासाचे सुद्धा इथे पदार्थ मिळतात. त्याच्यामध्ये पुरी भाजी आहे किंवा अजून खूप पदार्थ मिळतात. 100 वर्ष जुनं हॉटेल आहे पेनमध्ये, क्षुधा शांती हॉटेल. तर या हॉटेलला तुम्ही कधी पेनला आलात एकदा नक्कीच व्हिजिट करा. तर मित्रांनो, हे आहेत पेनमधील 100 वर्षांपेक्षा जास्त खाद्यसंस्कृतीची परंपरा असणारे दोन हॉटेल. एक चावडी नाक्यावरील तांडेल मिसळ आहे आणि दुसरं क्षुधा हॉटेल. दोन खूप जुने हॉटेल आहेत पेनमध्ये. तुम्ही कधी पेनमध्ये आलात ना तर या हॉटेलला नक्कीच व्हिजिट द्या. आणि तुम्हाला अशा नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या Magic Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, बाय.